Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. आज आपला VERBS हा टॉपिक कंप्लीट होणार आहे. यावरती आपण बरेच पार्ट्समध्ये डिस्कशन केलं होतं, बराच लेंदी होता हा टॉपिक. मात्र आज आपलं हे शेवटचं लेक्चर असणार आहे या टॉपिकवरचं. आत्तापर्यंतचे जे काही लेक्चर्स झालेले आहेत ते सगळे तुम्ही एकदा नक्की बघा, कारण पुढचे आपले प्रॅक्टिस सेशन्स असणार आहेत. आधीचा जो काही पेंडिंग तुमचा सिलेबस राहिला असेल इंग्लिशचा तो कव्हर करून घ्या, कारण प्रॅक्टिस सेशन्सच्या वेळेस तुम्हाला जास्तीत जास्त उत्तरं स्वतःहून सोडवता आली तर तुमचा इंग्लिशचा अभ्यास खूप छान पद्धतीने होऊ शकतो. आजच्या लेक्चरमध्ये आपण कॉझेटिव्ह verb आणि इतर काही नियमांचा अभ्यास करणार आहे. आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. आजचा आपला पहिला नियम आहे तो आहे कॉझेटिव्ह व्हर्ब्सच्या बाबतीत. आपली लेक्चर सिरीज जे विद्यार्थी आधीपासून फॉलो करत आहेत त्यांच्यासाठी हा शब्द अजिबात नवीन नाही आहे, कारण आपल्या आधीच्या लेक्चर्समध्ये आपण याबद्दल बऱ्याच वेळा डिस्कशन केलेलं आहे. त्याचबरोबर आपला जो सेवन्थ चॅप्टर आहे नॉन फायनाईट व्हर्ब्सचा, sp bakshi यांच्या पुस्तकातला, तो सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. त्यात देखील आपण हा रूल ऑलरेडी डिस्कस केलेला आहे. आज थोडक्यात बघूयात. सुरुवातीला समजून घेऊयात जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी कॉझेटिव्ह verbs असतात काय. जनरली आपण सब्जेक्ट काय ॲक्शन करत आहे ते व्हर्बमध्ये सांगतो, म्हणजे सब्जेक्टनी परफॉर्म केलेली कृती ही व्हर्बमध्ये मेन्शन केलेली असते. पण एखाद्या वेळेस ती कार्य करणारी व्यक्ती स्वतःहून ती कार्य करत नाहीये, तिला कोणीतरी ते करायला भाग पाडत असेल, दुसऱ्याकडून ती कृती करवून घेतली जात असेल, तर त्या गोष्टीला आपण काय म्हणतो, कॉझेटिव्ह verb. ओके, असे काही शब्द असतात, for example make, get, have, cause, त्याचबरोबर लेट, बीड, असे जे शब्द असतात ते आपल्याला कृती कोणी केली किंवा कोणी करवून घेतली, कोणाला ती करायला भाग पाडली या अर्थाची वाक्य बनवण्यासाठी वापरलेले असतात. त्यांचे आपण एक्झाम्पल्स बघूयात आणि तिथे कशा पद्धतीने व्हर्ब्सचा वापर झाला पाहिजे ते आपण बघूयात. पहिलं एक्झाम्पल आहे I made my friend write a letter. माझ्या मित्राला मी पत्र लिहायला लावलं, त्याने स्वतःहून ते लिहिलं नाहीये, ठीक आहे, ॲक्शन त्याच व्यक्तीकडून झालेली आहे, मात्र ती कृती मी त्याला परफॉर्म करायला लावली, ठीक आहे, मी त्याला ते करण्यासाठी भाग पाडलं, या अर्थाने आपण मेक हा शब्द वापरलेला आहे. मेकचं पास्ट टेन्स इथे आपण वापरलेला आहे. मग त्यावेळेस आपण जे पुढे verb लिहिणार आहे राईट, हे आपण डायरेक्ट infinitive सारखं वापरायचं आहे, म्हणजे टूचा वापर या वाक्यात आपल्याला करायचा नाही. जे पुढे येणारं verb असतं, जे आपल्याला ॲक्शन सांगणारं जे verb असतं ते टू शिवाय वापरायचं आहे आणि ते देखील व्ही वन फॉर्मॅटमध्येच. याला आपण काय म्हणतो, डायरेक्ट infinitive. नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात. My friend was made to write a letter. आता हे सेंटेन्स पॅसिव्ह व्हॉइसमधलं आहे. इथे सुद्धा माझ्या मित्राला पत्र लिहायला लावलं गेलं असं आपण म्हणतोय. पॅसिव्ह व्हॉइसमध्ये मात्र आपण जरीही कॉझेटिव्ह verb वापरला असेल तरीही टूचा वापर करायचा आहे, म्हणजेच इथे इन्फिनिटिव्हचा वापर आपल्याला करायचा आहे. ओके, नॉर्मल इन्फिनिटिव्हचा जो फॉर्म आहे तो वापरायचा. ॲक्टिव्ह व्हॉइस असेल तर त्या ठिकाणी आपण डायरेक्ट infinitive वापरायचा, म्हणजे टूचा वापर करायचा नाही. पण जर पॅसिव्ह व्हॉइस असेल तर त्या ठिकाणी आपल्याला टू सोबत व्ही वनचा वापर करायचा असतो. ओके, आता आपण नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात. He got his house painted by expert painters. त्याने त्याचं स्वतःचं घर पेंट नाही केलेलं, त्यांनी ते करवून घेतलं अशा अर्थाने आपण म्हणतोय, म्हणजे जे एक्सपर्ट पेंटर्स होते त्यांच्याकडून त्याने ते काम करून घेतलं. Next example, he had a house demolished. Demolished म्हणजे काय, तोडून टाकणे, तोडफोड करणे किंवा नष्ट करणे या अर्थाने. मग त्याने स्वतः ते काम केलेलं नाही आहे, त्याने ते काम कोणाकडून तरी करून घेतलं या अर्थाने आपण इथे कॉझेटिव्ह वर्बचा वापर केलेला आहे. गेट, लेट, have हे सगळे काय आहेत? Causative verbs. इथे नोट दिलेली आहे. ओके, ॲक्च्युली ही नोट आपण मगाशीच बघितली की जर आपण ॲक्टिव्ह व्हॉइस वापरणार असेल तर मेकचे जे काही पुढचं सेंटेन्स आहे तिथे टूचा वापर करायचा नाही, फक्त व्ही वन वापरायचं. आणि त्याचबरोबर जर पॅसिव्ह व्हॉइस असेल तर तिथे मात्र आपण टू सोबत व्ही वनचा वापर करत असतो. ठीक आहे. आणि इथे एक नोट दिलेली आहे, but we can say they caused him to leave India. म्हणजे या ठिकाणी कॉज शब्द जर आला असेल वाक्यामध्ये तरीही आपण तिथे टू प्लस व्ही वनचा वापर करू शकतो. ठीक आहे. आणि आपण नॉन फायनाईट वर्ब्सच्या चॅप्टरमध्ये थर्ड रूल आहे ॲक्च्युली, तिथे बघितलं होतं की डायरेक्ट इन्फिनिटिव्ह कसे वापरायचे असतात आणि तिथे कोणकोणते verbs आहेत त्या व्हर्ब्सची लिस्ट एकदा नक्की लिहून काढा तुमच्या नोट्समध्ये, ते खूप इम्पॉर्टंट आहे. आणि तो जो रूल आहे तो एकदा व्यवस्थित रिवाईज करा, कारण तिथे तुम्हाला क्लिअर होईल कॉझेटिव्ह verbs कसे ओळखायचे असतात किंवा ते कोणकोणते असतात. ओके, नेक्स्ट रूल बघूयात आता आपण. When negative ideas are introduced in a noun clause with the following verbs in principal clause, it is advisable to make principal clause is negative. म्हणजे काय, नाऊन क्लॉजमध्ये आपण एखादं वाक्य बनवत असेल तर तिथे नकारार्थी वाक्य बनवण्यापेक्षा जो प्रिन्सिपल क्लॉज आहे, जे प्रधान वाक्य आहे तेच निगेटिव्ह बनवा. पण कधी जर इमॅजिन, थिंक, बिलीव्ह आणि सपोज हे शब्द आले असतील तर. आता हे जे शब्द आहेत हे कसे आहेत बघा, मला असं वाटतं किंवा माझा असा अंदाज आहे असं म्हणणारे असतात. हे verbs कसे आहेत? स्टॅटिव्ह verbs आहेत. ओके, हा शब्द आपण आपला एकदम फर्स्ट लेक्चरमध्ये म्हणजे फर्स्ट चॅप्टर जो आहे आपला sp bakshi यांच्या पुस्तकातला फंक्शन्स ऑफ टेन्स त्यात बघितला होता. त्यामुळे चॅप्टर वनचा सुद्धा तुम्हाला अभ्यास असणं गरजेचं आहे. स्टॅटिव्ह verbs असतात म्हणजे काय, तर तिथे आपण फक्त एक असं सांगत आहोत की स्टेटमेंट देत असताना सुरुवातीला हे शब्द वापरलेले असतात, तिथे कार्य केलं गेलं आहे असं लक्षात येत नाही. फक्त आपण वाक्याची सुरुवात करत असताना मला असं वाटतं अशा अर्थाने आपण हे वापरलेले असतात. त्या ठिकाणी आपल्याला नाऊन क्लॉजमध्ये निगेटिव्ह सेंटेन्स बनवण्याच्या ऐवजी प्रिन्सिपल क्लॉजमध्ये नकारार्थी म्हणजेच निगेटिव्ह सेंटेन्स बनवायचं आहे. असं का करावं लागेल, त्याचे अर्थ कसे बदलतात ते एक्झाम्पल्सच्या माध्यमातून बघूयात. पण त्याआधी इथे एक नोट दिलेली आहे ती बघूयात. हा जो रूल आहे हा होप या व्हर्बला अप्लाय होत नाही. ओके, आत्तापर्यंत आपण काय काय verbs बघितले? इमॅजिन, थिंक, सपोज, बिलीव्ह. हे जे शब्द आहेत हे आपण ॲक्शन verb म्हणून सांगत नसतो, हे काय आहेत? स्टॅटिव्ह verbs. ओके, अशा बऱ्याच व्हर्ब्सचा आपण अभ्यास केलेला आहे, त्यातला होप हा एक शब्द सुद्धा असतो. पण हा जो रूल आहे हा होप या व्हर्बला अप्लाय होणार नाहीये. हे जर चारच शब्द आले असतील तर या ठिकाणी आपल्याला नाऊन क्लॉजच्या बाबतीत निगेटिव्ह न करता प्रिन्सिपल Clause निगेटिव्ह करायचं आहे. ओके, क्लॉजेस काय असतात, त्याचे वेगवेगळे प्रकार काय असतात, हे सगळं आपण एकदम बेसिकपासून डिटेलमध्ये बघितलेलं आहे. क्लॉजेस हा चॅप्टरसुद्धा तुम्ही नक्की बघा. या ठिकाणी मी हा रूल मुद्दाम रिपीट केलेला आहे कारण आपल्याला ते चांगल्या पद्धतीने लक्षात राहील. आता आपण एक्झाम्पल बघूयात. I don't think he will pass हे करेक्ट सेंटेन्स आहे. इथे I don't think हा आहे प्रिन्सिपल Clause आणि मला काय नाही वाटत की तो पास होईल. आता या ठिकाणी हा जो Clause आहे इथे दॅट शब्द असणं अपेक्षित होतं, फक्त तो अवॉइड केला तरी चालतो म्हणून त्याचा वापर इथे आपण केलेला नाहीये. ॲक्च्युली वाक्य कसं आहे, I don't think that he will pass. मग या वाक्यामध्ये आपल्याला हे प्रिन्सिपल क्लॉजमध्येच निगेटिव्ह बनवावं लागेल. जर आपण असं म्हटलं I think he will not pass, तर त्याचा अर्थ काय निघतो, मला असं वाटतं की तो पास होणार नाही. पण आपल्याला काय म्हणायचं आहे, मला नाही वाटत तो पास होईल. मग हे जे आपण म्हणत आहे की मला काय वाटतं या अर्थाने आपण हे शब्द वापरलेले असतात. ओके, तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय आहे या अर्थाने जर आपण इमॅजिन, थिंक, सपोज, बिलीव्ह हे शब्द वापरले असतील तर त्या ठिकाणी प्रिन्सिपल Clause निगेटिव्ह करा, नाऊन Clause निगेटिव्ह करू नका. ठीक आहे, कारण वाक्याचे अर्थ पूर्णपणे बदलतात. मला वाटतं की तो नापास होईल, पण जर आपण असं म्हटलं मला नाही वाटत तो पास होईल, तो पास होणार आहे का नाही हे आपल्याला माहिती नाही आहे. आपण जस्ट एक वाटणं काय आहे, आपलं ओपिनियन काय आहे याबद्दल बोलत असतो. सेम एक्झाम्पल बघा आता, I don't suppose she will pass, मला नाही वाटत की ती पास होईल, असंच हे पण वाक्य आहे. पण जर आपण असं म्हटलं I suppose she will not pass, तर मला असं वाटतं की तिने पास होऊ नये, असा वाक्याचा अर्थ पूर्णपणे बदलतो. त्यामुळे वाक्याचा सेन्स काय आहे त्यावरती सुद्धा बऱ्याच गोष्टी डिपेंड करतात. आता आपण नेक्स्ट रूल बघूयात. आजच्या लेक्चरमधला हा शेवटचा रूल आहे जो आपण डिस्कशनसाठी घेणार आहे, कारण आणखीन एक रूल आहे त्याबद्दल आपण एकदम शेवटी थोडंफार डिस्कशन करूयात. फोर्टीन्थ रूल बघूयात काय आहे ते. जर एखाद्या क्लॉजमध्ये ॲज किंवा दॅननी वाक्याची सुरुवात झालेली असेल, म्हणजे क्लॉजची सुरुवात ॲज किंवा दॅननी झाली असेल, तर त्या ठिकाणी काही सब्जेक्ट्स हिडन असतात, त्यानुसार VERBS वापरावे लागतात. इथे सुद्धा वाक्याचा सेन्स काय आहे हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे. याबद्दल आपण आपल्या टेन्थ रूलमध्ये, या चॅप्टरमधला जो टेन्थ रूल आहे, अ लार्ज नंबर ऑफ किंवा मग नंबर ऑफ समथिंग या पद्धतीचे शब्द कसे वापरायचे, तिथे VERBS कसे वापरायचे ते बघितलेलं. त्या ठिकाणी आपण हे मेन्शन केलं होतं की सेन्स काय आहे यावरून तुम्हाला VERBS योग्य रीतीने वापरावे लागतात. इथे सुद्धा थोडाफार तो नियम लागू होत आहे, कसं ते बघा. The guests came on time as were hoped. Hope काय केलं होतं आपण, म्हणजे अपेक्षा कशाची केली होती आपण, गेस्ट वेळेवर येण्याची. मग आपण अशी अपेक्षा केली होती ते झालं. या ठिकाणी असं म्हणत असताना इथे गेस्टसाठी आपल्याला verb वापरायचे नाहीये, आपण जे होप केलं होतं त्यासाठी verb वापरायचे, ते असेल singular. Okay, it was hoped that guest will come on time, आणि ते तसंच झालेलं आहे या अर्थाने हे वाक्य. ओके, या ठिकाणी ॲज हा शब्द आपण क्लॉजच्या सुरुवातीला वापरलेला आहे.
नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात. The guests came more in number than was expected. आता या ठिकाणी एक्सपेक्ट काय केलं होतं असं आपण नाही म्हणत आहे, जास्त संख्येमध्ये लोक आली होती. ओके, इथे लोक आले होते हे आपण काउंटेबल नाऊन सुद्धा सांगतोय, कळत आहे आपल्याला ॲक्च्युली ती लोक जास्त प्रमाणात होती, म्हणून या ठिकाणी हेल्पिंग verb आपण प्लुरल वापरूयात. ओके, क्लिअरली मेन्शन केलेलं आहे, त्यामुळे हा जो शब्द आहे मोर इन नंबर आणि इथे ॲक्च्युली कृती पण झालेली आहे असं लक्षात येतं, म्हणून इथे हेल्पिंग verb वापरताना प्लुरल वापरलं पाहिजे. नेक्स्ट एक्झाम्पल आहे there were more mangoes than were expected. आता इथे आपल्याला काय सांगायचं आहे की जास्त आंबे होते जेवढे अपेक्षा केली होती त्याच्यापेक्षा. इथे मात्र आपण मँगोजकडून काही कृती झाली असं सांगतोय का? ही अपेक्षा करण्याची जी कृती आहे ती आपल्याकडूनच झाली होती आणि ती अपेक्षा काय होती हे सांगत असताना एक अपेक्षा या अर्थाने आपण वॉज हे हेल्पिंग verb वापरणार. ओके, हे जे नियम आहेत हे थोडेसे Confusing आहेत, व्यवस्थित नॉर्मल स्पीडवरती लेक्चर बघा, सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. ओके, आता हे जे वाक्य आहे यात आपण काय म्हणत आहोत की ही अपेक्षा होती. सो it was expected हा सब्जेक्ट हिडन आहे आणि तो हिडन सब्जेक्ट काय आहे हे गेस करून त्याचा सेन्स काय आहे ते आपल्याला समजून घेऊन मग हेल्पिंग verbs वापरावे लागतील. ओके, आता शेवटचं एक्झाम्पल आहे या चॅप्टरमधलं, there were more servants than was required. आपण काय सांगत आहोत, रिक्वायरमेंट होती, कशाची रिक्वायरमेंट होती, सर्वंट्सची. ओके, आणि ती जास्त सर्वंट्सचीच होती ॲक्च्युली, पण त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त सर्वंट्स तिथे नेमले गेले, मग जास्त संख्येतच ॲक्च्युली रिक्वायरमेंट होती म्हणून आपण तिथे वरचा वापर करू शकतो. या पुस्तकातला हा जो एकदम शेवटचा रूल आहे तिथे आपल्याला काही व्हर्ब्सची लिस्ट दिलेली आहे, पन्नास verbs दिलेले आहेत. त्या व्हर्ब्सचे व्ही वन, व्ही टू आणि व्ही थ्री फॉर्म्स म्हणजे काय, basic form, V one, original verb, त्याबरोबर पास्ट फॉर्म आणि पास्ट पार्टिसिपल फॉर्म हे तिन्हीही त्यांनी मेन्शन केलेले आहेत. मोठी लिस्ट आहे. हे सगळे जे verbs आहेत हे तुम्हाला पी डी एफमध्ये मेन्शन केलेले दिसतील. आपला एक टेलिग्राम चॅनल आहे Grammar Centre By Pragati Sutar, तिथे तुम्हाला या पुस्तकाची पी डी एफ मिळून जाईल. तिथे तुम्हाला या सगळ्या व्हर्ब्सचा अभ्यास करता येईल किंवा मग आता तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकता. मी हे verbs कोणकोणते आहेत ती लिस्ट स्क्रोल करते, तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. आजच्या लेक्चरच्या शेवटी आपण जो Confusing व्हर्ब्सचा चार्ट बघितला, ज्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढला असेल, तो स्क्रीनशॉट काढून फक्त मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवू नका. सगळे verbs नक्की वाचा, एकदा तरी सगळ्या गोष्टी तुमच्या नजरेखालून गेल्याच पाहिजेत. आपल्या या लेक्चर सिरीजमधले आठ चॅप्टर्स आपण सक्सेसफुली कंप्लीट केलेले आहेत. I hope तुमचे आधीचे लेक्चर्स जास्त पेंडिंग नसतील, तुम्ही रेग्युलरली ही लेक्चर सिरीज फॉलो करत असाल. तुम्ही जर नवीन विद्यार्थी असाल तरी काही हरकत नाही, छोटेसेच व्हिडिओ असतात आपले, फार लेंदी व्हिडिओज नसतात, कारण प्रत्येक रूल, प्रत्येक कन्सेप्ट क्लिअर होणं जास्त महत्त्वाचं आहे, त्याची जास्त रिव्हिजन करणं, प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. या हेतूने आपले हे सगळे लेक्चर्स आपण फ्रेम केलेले आहेत.
आधीचे सगळ्या लेक्चर्सची लिंक तुम्हाला प्लेलिस्टमध्ये एस पी बक्षी यांच्या नावाची जी प्लेलिस्ट आहे तिथे अवेलेबल होतील. सगळे लेक्चर्स नक्की बघा. आता इथून पुढे आपले प्रॅक्टिस सेशन्स चालू होणार आहेत. त्यासाठी एट चॅप्टरमध्ये आपण जे काही रूल्स बघितलेले आहेत त्या सगळ्या पंधरा नियमांचा एकदा व्यवस्थित अभ्यास करा, रिव्हिजन करा. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.